श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात, या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. चला तर मग जाणून घेऊया hartalika पूजेचा शुभ मुहूर्त आणि तिथी. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असेल. उदयतिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. hartalika शुभमुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच या hartalika पूजेचा शुभमुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिटे असेल. hartalika ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. hartalika शुभयोग. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवियोग, शुक्लयोगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवियोग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल, जे सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. हरतालिकेची पूजा कशी करावी? स्वच्छ जागेवर एका जागी चौरंग ठेवावा. केळीच्या खांबाने चारही बाजूने सुशोभित केलेल्या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्यांची षोडशोपचारे पूजा करतात किंवा वाळूत चित्र रेखाटून पूजा करावी. धूप दीप नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पानं व फुलांची पूजा करावी. धूप दीप निरांजन दाखवावा. हरतालिकेच्या पूजेत जाई, शेवंती, पारिजातक, तुळशी, रुई, शमी, दुर्वा, आगाडा, चाफा, घेवडा, डाळिंबाची पानं वाहतात. हरतालिकेच्या कथेचे पठण केले जाते आणि गौरी मे प्रियताम नित्यम अघनाशाय मंगलम सौभाग्याय स्तु ललिता भवानी सर्वसिद्धे या मंत्राचा जप करावा.
मनोभावे प्रार्थना करावी, सखी पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे, अशी प्रार्थना करून आरती करावी. या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळतात. अशा तऱ्हेने हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. हरितालिकेचे व्रत फक्त फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्याच दिवशी सकाळी मोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून व्रत सोडले जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.